जेवणाचा विषय निघाला तर आपण तुम्ही सभापती, मी सभापती असताना इथं जुन्नरला आपण शेतकरी निवास बांधले, तिथं शेतकरी निवास आणि जेवणाचं चालू करायचं ते गाळे आपण वाटून टाकले लोकांना, ते गाळे परत घ्या आणि तिथं शेतकरी निवास चालू करा अशी माझी विनंती आहे. तुम्ही काय निर्णय घ्यायचा ते घ्या. दुसरा मुद्दा, बाजार समितीला जेवढं एवढं उत्पन्न मिळत असताना शासन आपल्याला सरकारी जागा देते. मग माझं मत आहे की नारायणगावलाच बाजार झाला पाहिजे असं नाही, येडगावला होऊ शकतो, तेजावाडीला होऊ शकतो, उद्या डुंबरवाडीला होऊ शकतो, हिवऱ्यात होऊ शकतो. माझं ऐकून घ्या फक्त. तर मग हे सगळं असताना शासन जर 1 रुपयात जागा देत असताना तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे का सभापती साहेबांनी ही 10 एकर जागा घेताना 30 कोटी रुपयाचं नुकसान केलं मार्केट कमिटीचं. तर माझं ऐका, तर माझी विनंती आहे की ते 30 कोटी रुपये आपण तो व्यवहार रद्द करा, शासनाकडून जागा घ्या आणि इतर ठिकाणी उपबाजार मोठे करा ना.
हा, बरं, बोला बोला बोला.
आणि शेतकऱ्यांची जी काही भावना तालुक्यात आहे, जे तुमच्याबद्दल बोलत जात आहे ते पुसून टाका आणि तो व्यवहार रद्द करावा एवढी विनंती करतो. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.
आता हे बघा, याचा खुलासा करतो. थांबा दिलीप शेट्टी, खुलासा होऊ दे ना. इकडं ते शिवभोजन याचं बोलले कसलं, एवढे प्रश्न मांडले. हा, शेतकरी भोजनाचे मी अगोदर सांगितले करायचं म्हणून, मला वाटतं कोणीतरी सांगितलं सूचना, ते म्हटले करायचं.